Jamner नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता बऱ्यापैकी सुरू झाला आहे. निवडणूक लढवणारे उमेदवार मतदारांच्या घरोघरी जाऊन तुमच्या समस्या काय मला सांगा, आम्ही समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत असे सांगत आहेत. सर्व उमेदवारांना, सर्वच राजकीय पक्षाच्या उमेदवारांना जामनेरच्या एका मुख्य समस्येकडे लक्ष वेधू इच्छितो. ही समस्या आहे जामनेरच्या प्रमुख गांधी चौकापासून तर नगरपालिका चौकापर्यंतच्या अतिक्रमणाची. हे अतिक्रमण हातगाडीधारकांचे आहे. फळ विक्रेते हातगाडीधारक असो, भाजी विक्रेते असो किंवा अन्य विक्रेते असो, हे त्यांना नेमून दिलेल्या जागेव्यतिरिक्त मुख्य रस्त्यावर दुभाजकाच्या दोन्ही बाजूला हातगाड्या लावून आपला व्यवसाय करतात. त्यांच्या या व्यवसायाने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, वाहन चालकांना मोठा त्रास होतो. हा त्रास नागरिक कोणाशी बोलू शकत नाही. प्रशासनाने स्वतःहून लक्ष दिलं गरजेचे आहे, मात्र तेही याकडे दुर्लक्ष करतात. आता संधी आली आहे समस्या सोडवणाऱ्या उमेदवारांची. त्यांनी या समस्येकडे लक्ष द्यावं आणि जर तुम्ही जरा नगरसेवक व्हाल तर तुम्ही या समस्येकडे कसे लक्ष देणार, काय आश्वासन देणार मतदारांना हे सांगावं. ही तुमच्या जामनेर शहराची समस्या आहे. ही समस्या कोण्या एका गल्लीची नाही, कोण्या एका वार्डाची नाही, ही जामनेर शहराची समस्या आहे. ही समस्या सोडवली तर मतदार तुम्हाला भरभरून मतदान करतील, यात शंकाच नाही. सर्व उमेदवारांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी मतदानापूर्वी जर ही समस्या सोडवली तर मतदानावर त्याचा चांगला परिणाम होईल, लोक तुम्हाला भरभरून मतदान करतील. याप्रमाणे इतरही अनेक समस्या जामनेर शहरात आहेत, त्याचा उहापोह नजीकच्या काळात करणार आहोतच. तत्पूर्वी सर्वच राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी जामनेर शहरातील समस्या सोडवण्यासाठी एक जाहीरनामा प्रसिद्ध करायला पाहिजे किंवा त्यांनी स्वतःहून जाहीरनामा आमच्याकडे दिल्यास आम्ही प्रत्येक उमेदवाराचा जाहीरनामा या व्हिडिओद्वारे प्रसिद्ध करू. तुमच्या जाहीरनाम्यातील सर्व बाबी आम्ही तुमच्या प्रभागातील मतदारांसमोर मांडू. बघूया कोणता उमेदवार आपला जाहीरनामा आमच्याकडे पाठवतो ते.